सर्व तमाम मराठी बांधवांवर खरंतर दोघांची भाषा समजली एकत्र आवड आज बोरच्या ठिकायला पाहिजे वगैरे प्रश्न आज थोडं राजा थोडं बस ठीक तोंडाने झाला मोर्चा मराठी माणूस कसा सर्व बाजूने एक पटतो याचं एक चित्र मोठ्या प्रमाणात मी उभं पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेने माझा निघू लागले पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी मुंबईमध्ये आणि म्हणून मला सर्वांना इथे अवलेबल आणि बाहेर जे उभे आहे त्यांची गिरगिर व्यक्त करतो मी त्यांना परंतु आता काही स्पीडवरती वरती मी माझ्या बघा एक म्हटलं होतं त्याच्यात या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही मातापेक्षा आणि कुठल्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र आहे आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती बाळासाहेबांना समजलं नाही असे अनेकांना समजलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते बिग आता संध्याकाळी काय वाटत काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्त हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे कोण विषय सोडून इतर गोष्टीमध्येच फार रस असतो अनेकांना खरं तर आता बोलचालाची बोलणं की आजच्या मेळाव्याला की बोलतानायची कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा आहे